आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी येते, बहुप्रतीक्षित असलेली भाजपची दुसरी यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. दुसरी यादी जाहीर झालेली आहे. नागपुरातून गडकरींना उमेदवारी जाहीर झालेली आहे. राज्यातल्या एकूण वीस उमेदवारांची नावं या यादीमध्ये आहेत. दुसऱ्या यादीमध्ये राज्यातील कुणाकुणाची नावं असतील या संदर्भातली उत्सुकता अखेर संपली आहे. भाजपची दुसरी यादी आलेली आहे. नागपुरातून आता गडकरींना उमेदवारी देण्यात आलेली आहे. राज्यातल्या एकूण वीस उमेदवारांची नावं या यादीतून जाहीर झालेली आहेत. नागपुरातून असलेली गडकरींना मिळालेली उमेदवारी, राज्यातल्या एकूण वीस उमेदवारांची नावं देखील जाहीर करण्यात आलेली आहे. भाजपची दुसरी यादी समोर येते आहे. यामध्ये नितीन गडकरी, रक्षा खडसेंना देखील उमेदवारी मिळाल्याचं पाहायला मिळतंय. बीडमधून पंकजा मुंडेंना देखील उमेदवारी जाहीर झालेली आहे. पुण्यामधून मुरलीधर मोहोळ यांना देखील उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. राज्यातील एकूण वीस जणांचा यात समावेश आहे. चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार यांच्या नावावरती देखील शिक्कामोर्तब झालंय. भाजपच्या दुसऱ्या यादीतील काही दिग्गजांची नावं आपण यावेळेला पाहतोय. रक्षा खडसेंना रावेरमधून उमेदवारी दिली गेलेली आहे. पंकजा मुंडेंना बीडमधून उमेदवारी, तर सुधीर मुनगंटीवारांना चंद्रपुरातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. अखेर बहु प्रतीक्षित असलेली भाजपची दुसरी यादी जाहीर झाली. ज्या नावांबाबत सर्वात उत्सुकता होती त्यातील एक पंकजा मुंडे यांना देखील उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. यापूर्वीच त्यांनी एका भाषणामधून लोकसभेत माझी काळजी घ्या, पुढे मी तुमची काळजी घेते अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं होतं. तर दुसरीकडे सुधीर मुनगंटीवारांना चंद्रपूर या ठिकाणाहून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. रक्षा खडसेंचा देखील क्रमांक लागलाय. रावेरमधून त्यांची उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे. त्यामुळे इच्छुकांचा जीव निश्चितच भांड्यात पडलेला असेल. माढ्यातून रणजित सिंग निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. पुण्यामधून मुरलीधर मोहोळ यांचा नंबर लागलेला आहे. रणजित सिंग निंबाळकरांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळाल्यामुळे निश्चितच त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता असेलच. ही दुसरी यादी जाहीर झालेली आहे. त्यामध्ये पुण्यातून मुरलीधर मोहोळ यांना देखील उमेदवारी देण्यात आलेली आहे. भाजपची दुसरी यादी जाहीर करण्यात आली. भाजपच्या दुसऱ्या यादीमध्ये राज्यातून तब्बल वीस जणांच्या नावाचा समावेश आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधून कुणाकुणाला उमेदवारी मिळते, दुसऱ्या यादीमध्ये कुणाकुणाचा समावेश आहे ते आपण यावेळेला पाहतोय. नंदुरबार या ठिकाणी डॉक्टर हिना विजय कुमार गावित यांना, धुळ्यामध्ये सुभाष रामराव भामरे, जळगावमधून स्मिता वाघ, रावेरमधून रक्षा निखिल खडसे, अकोल्यामध्ये अनुप धोत्रे, वर्ध्यामध्ये श्री रामदास चंद्रभानजी तडस यांना, नागपूरमध्ये नितीन गडकरी यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे. एकूण दहा नावं आपण आतापर्यंत यादीतली पाहिली. दुसऱ्या यादीमध्ये वीस नावांचा समावेश आहे. पुढे वळूयात आपण नागपूर नंतर चंद्रपूरकडे. चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार, नांदेडमध्ये प्रतापराव चिखलीकर, जालन्यामध्ये रावसाहेब दानवे, दिंडोरीमध्ये भारती पवार, डॉक्टर भारती पवार यांना देखील दिंडोरीमधून यावेळेला उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. भिवंडीमध्ये कपिल मोरेश्वर पाटील यांना, मुंबई उत्तरमध्ये पियुष गोयल, मुंबई उत्तर पूर्वमध्ये मिहीर कोटेचा, पुण्यामधून मुरलीधर मोहोळ अशी एकूण पंधरा नावं आपण यावेळेला पाहिलेली आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा सोळावा क्रमांक अहमदनगरचा लागतो डॉक्टर सुजय राधाकृष्ण विखे पाटील, बीडमध्ये पंकजा मुंडे, लातूरमध्ये सुधाकर शृंगारे, माढ्यामधून रणजित सिंग हिंदूराव नाईक निंबाळकर यांना, त्यानंतर माढ्या पाठोपाठ सांगलीमध्ये संजय काका पाटील यांच्या नावावर हे शिक्कामोर्तब झालं. एकूण वीस जणांची भाजपची असलेली दुसरी यादी सगळ्यात आधी एबीपी माझावर. यावेळेला होणाऱ्या सगळ्या लोकसभा निवडणुकांचे सगळ्यात पहिले अपडेट्स केवळ केवळ एबीपी माझावर आपल्याला पाहायला मिळतील. आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती आपण नजर टाकली तर जी दुसरी यादी जाहीर झालेली आहे त्यातील एकूण वीस जणांचा महाराष्ट्रातून समावेश आहे. त्यांची यादी सगळ्यात आधी एबीपी माझानं आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली आहे. भाजपमध्ये असलेल्या अनेक इच्छुकांचा क्रमांक यंदाच्या लोकसभा निवडणुकांच्या दुसऱ्या यादीमध्ये समावेश झाल्यामुळे अनेकांकडे आता निश्चितच आनंदाचं वातावरण असेल आणि गेल्या कित्येक दिवसांपासून ही दुसरी यादी कधी जाहीर होते याची प्रत्येकाला उत्सुकता लागलेली असताना दुसऱ्या यादीमध्ये राज्यातील एकूण वीस जणांचा भाजपच्या या दुसऱ्या यादीमध्ये समावेश झालेला आहे. पुण्यामधून मुरलीधर मोहोळ, माढ्यातून रणजित सिंग निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. भाजपच्या दुसऱ्या यादीतील मातब्बर नेते आपण यावेळेला पाहतोय. एकूण वीस जणांची ही यादी आहे. नागपुरामधून नितीन गडकरींना देखील उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. बीडमधून पंकजा मुंडेंना ही उमेदवारी आहे.
देखिए, नाम चेंज यानी ये कोई चुनावी मुद्दा नहीं है, ये मुंबई महाराष्ट्र के अस्मिता का मुद्दा है. जो इसके ऊपर राजनीति करना चाहते हैं, मैं उनसे कहना चाहूंगा कि आप राजनीति से बढ़कर राज्य और राष्ट्र के अस्मिता का विचार करिए.
सर, अ, अनेक दिग्गज सर अनेक दिग्गज चेहऱ्यांना सर सर अनेक दिग्गज चेहऱ्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
सर, दक्षिण मुंबईतील अनेक रेल्वे स्थानकांची नावं बदललेली आहेत. त्याच्यामध्ये कॉटन ग्रीन असेल, ग्रँट रोड असेल, अशा विविध रेल्वे स्थानकांची नावं बदलली आहेत. काय प्रतिक्रिया आहे?
दक्षिण मुंबई हा मराठमोळ्या बांधवांचा परिसर आहे आणि मुंबईत जर का इंग्रजकालीन नावं आपण कायम ठेवली तर आज आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, आपण का आपल्या देशातल्या थोर व्यक्तिमत्वांचं नाव ठेवणं हे क्रमप्राप्त आहे आणि त्याप्रमाणे मला वाटतं ही घेतलेली कारवाई बरोबर आहे.
सर सर अनेक दिग्गज चेहऱ्यांना लोकसभेच्या रिंगणात व- भाजप उतरत आहे, सिद्ध झालेलं आहे. जी वीस नावं महाराष्ट्रातली आलेत, त्यामध्ये अनेक मोठे चेहरे जे आहेत ते त्यांना देण्यात आलेले आहेत.
नाही, चांगलं आहे ना, प्रत्येक पार्टी दिग्गज उमेदवारच उतरते, त्यामुळे भारतीय जनता पार्टीने जर दिग्गज उमेदवार उतरले असतील तर त्याचं स्वागतच करायला पाहिजे.
तर सुधीर भाऊंना ईशान अवधीकरी त्यांना
सर, सुधीर मुनगंटीवार सर सुधीर मुनगंटीवारचं नाव येत आहे.
विद्यमान मंत्री सुधीर
मैदानात उतरवलेलं आहे.
सुधीर
भाऊ
अनेक असे
मुनगंटीवार.
मुनगंटीवार यांना चंद्रपूर लोकसभेमधून उमेदवारी दिलेली आहे. आपण याकडे कसं पाहता? रणनीतीचा काय भाग आहे?
सुधीर भाऊ मुनगंटीवार हे अत्यंत एक्सपिरियन्स नेते आहेत, लोक लोकप्रिय नेते आहेत, त्यामुळे अशा व्यक्तीला तिकीट देणं हे अत्यंत स्वागतार्ह आहे.
नितीन गडकरींच्या नावावरती सगळी मागच्या लिस्टमध्ये वेगळी चर्चा होती, आता मात्र नाव आले, कसं बघता?
ज्येष्ठ नेते आहेत, अत्यंत प्रभावशाली नेते आहेत, त्यांचं नाव येणं स्वाभाविक होतं.
चालेल,
इतर जागांची कधी यादी येईल काय सम-
नाही, वेळेत येईल.
दक्षिण मुंबईचा सस्पेन्स काय?
सर, दक्षिण मुंबईचं सस्पेंड काय सर?
दक्षिण दक्षिण मुंबईचा सस्पेन्स ज्या वेळेला रिझल्ट डिक्लेअर होईल त्यावेळेला तुम्हाला समजेल.
<laughs> धन्यवाद सर.
Thank you.
या क्षणाला आलेली सर्वात मोठी प्रतिक्रिया आपण सगळ्यात आधी एबीपी माझावर पाहिलेली आहे. तर दुसरीकडे भाजपची दुसरी यादी जाहीर झालेली आहे. लवकरात लवकर ज्या ज्या ठिकाणी सस्पेन्स आहे त्या ठिकाणची नावं देखील येत्या काळामध्ये स्पष्ट होतील असं सांगण्यात आलेलं आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे भाजपची दुसरी यादी जाहीर झालेली आहे. अनेक दिग्गजांचा यामध्ये थेट समावेश असल्याचं पाहायला मिळतंय. तर माढ्यामधून रणजित निंबाळकरांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. पंकजा मुंडे यांना बीडमधून, धुळ्यातून सुभाष भामरेंना उमेदवारी असेल. भाजपच्या दुसऱ्या यादीतील दिग्गजांची नावं आपण यावेळेला पाहतोय. दिंडोरीमधून डॉक्टर भारती पवार यांना देखील उमेदवारी जारी करण्यात आलेली आहे. भिवंडीमधून कपिल पाटील यांचा पुन्हा एकदा क्रमांक लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर जळगावमधून स्मिता वाघ यांना उमेदवारी असेल. लातूरमधून सुधाकर शृंगारेंना उमेदवारी आहे. रावेरमधून रक्षा खडसे, वर्ध्यामधून रामदास तडस यांचा देखील दुसऱ्या यादीत उमेदवार म्हणून नावाचा समावेश. सांगलीमध्ये संजय काका पाटील हे असतील आता भाजपचे उमेदवार. भाजपची दुसरी यादी जाहीर झालेली आहे. यातील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याकडे आपण लक्ष वेधूयात. रक्षा खडसे रावेरमधून, सुधीर मुनगंटीवार चंद्रपूर या ठिकाणाहून, पंकजा मुंडे बीड, Nitin Gadkari नागपूरमधून, रणजितसिंग निंबाळकर माढ्यातून, मुरलीधर मोहोळ पुण्यातून, तर सुभाष भामरे धुळ्यातून, जळगावमध्ये स्मिता वाघ, रामदास तडस वर्ध्यामधून, सुजय विखे अहमदनगरमधून, सुधाकर शृंगारे लातूर, तर मुंबई उत्तर मुंबईमधून पियुष गोयल यांचा समावेश आहे. प्रताप पाटील चिखलीकर नांदेडमधून, जालन्यातून रावसाहेब दानवे, तर दिंडोरीमध्ये डॉक्टर भारती पवार, अकोल्याहून अनुप धोत्रे, भिवंडी कपिल पाटील. भाजपच्या दुसऱ्या यादीतली नावं आपण यावेळेला पाहतोय. सांगलीमध्ये संजय काका पाटील, ईशान्य मुंबईमध्ये मिहीर कोटेचा आणि वर्ध्यामध्ये रामदास तडस.
एकूणच भाजपची दुसरी यादी जाहीर होण्याची प्रतीक्षा सगळ्यांना लागलेली होती आणि अखेर या क्षणाला सगळ्यात आधी ही यादी आपण पाहतोय एबीपी माझावर. त्यामुळे येत्या काळातील इतर पक्षांचे उमेदवार कोण असतील, या दिग्गजांना टक्कर देण्यासाठी आता कुणाला रिंगणामध्ये उतरवलं जातं याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. प्रत्येक पक्ष हा अतिशय सावधगिरीनं आपले उमेदवार निवडत असल्याचं पाहायला मिळालेलं होतं. मात्र खरी चुरस लागते ज्यावेळेला लोकसभेमध्ये तुल्यबळ अशा प्रकारचे उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकत असतात. भाजपची दुसरी यादी जाहीर झालेली आहे, त्यामुळे येत्या काळामध्ये त्यांच्या समोर आव्हान कुणाचं असेल याचा विचार निश्चितच महाविकास आघाडी देखील करताना दिसेल, कारण महायुतीचे उमेदवार त्यातही भाजपची दुसरी यादी जाहीर झाल्यानंतर विरोधी पक्षांकडून कुठल्या प्रकारची रणनीती आखली जाते, कुठले दिग्गज उमेदवार या लढतीमध्ये उतरवले जातात यावरती देखील एबीपी माझाची नजर अशाच प्रकारे असेल. तर भाजपची दुसरी यादी जाहीर झालेली आहे. भाजपच्या दुसऱ्या यादीमध्ये महाराष्ट्राच्या एकूण वीस जणांसह एकूण बहात्तर जणांची घोषणा करण्यात आलेली आहे. नागपूरमधून नितीन गडकरींची घोषणा झाली आहे. पंकजा मुंडे यांची प्रदीर्घ प्रतीक्षा अखेर संपली आहे. त्यांना पक्षानं बीडमधून लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली नाही आहे. मुंबईमधून गोपाळ शेट्टी आणि मनोज कोटक यांची तिकीटं पक्षानं कापल्याचं दिसतंय. उत्तर मुंबईमधून पियुष गोयल यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर ईशान्य मुंबईमधून मिहीर कोटेचा यांना तिकीट मिळालंय. भाजपची दुसरी यादी जाहीर झाल्यामुळे अनेकांकडे यावेळेला निश्चितच आनंदाचं वातावरण असेल, तर दुसरीकडे मात्र या दिग्गज नेत्यांना कशा प्रकारे हरवण्याची रणनीती विरोधी पक्ष आखतो, कुठल्या प्रकारचे उमेदवार त्यांच्या तोडीस तोड उतरवले जाणार याकडे देखील आपलं अशाच प्रकारे लक्ष असेल. पुण्यातलं मुरलीधर मोहोळ असतील, दिंडोरीतून डॉक्टर भारती पवार असतील, अशा अनेक दिग्गजांची नावं आता समोर येतात. उत्तर मुंबईमधून खुद्द पियुष गोयल यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. जळगावमधून स्मिता वाघ, रावेरमधून रक्षा खडसे, लातूरमधून सुधाकर शृंगारे अशा आज जाहीर झालेल्या भाजपच्या दुसऱ्या यादीमध्ये महाराष्ट्रातील एकूण वीस जणांचा समावेश आहे. भाजपची दुसरी यादी जाहीर झालेली आहे, त्यामुळे भाजप एक प्रकारे शड्डू ठोकून आपल्या या सर्व उमेदवारांना जिंकवण्यासाठी पूर्ण तयारीनिशी उतरणार. मात्र या दिग्गजांना आव्हान देणारे पुढचे म्हणजेच विरोधी पक्षाचे कोणते नेते मैदानामध्ये उतरणार याची देखील प्रतीक्षा आता लवकरच संपेल, कारण रणनीती आखत असताना आपल्या विरोधी पक्षाच्या नेमक्या कशा प्रकारच्या रणनीती असतील, कोण त्यांचे उमेदवार असतील याचा पूर्णपणे अभ्यास लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका प्रत्येक वेळेला केला जात असतो. प्रत्येक निवडणुकीमध्ये तुल्यबळ उमेदवार एकमेकांसमोर उभे केले जात असतात. मात्र भाजपची दुसरी यादी जाहीर झाल्यानंतर विरोधी पक्षाची रणनीती नेमकी काय असेल यावरती देखील आपलं लक्ष असेलच. मात्र भाजपची दुसरी यादी जाहीर झाल्यानंतर त्यातील दिग्गजांची नावं आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती या क्षणी पाहू शकतोय आणि यामध्ये सर्वच दिग्गजांचा समावेश झाल्याचं देखील या दुसऱ्या यादीमध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसू शकतंय. तर भाजपची दुसरी यादी जाहीर झाल्यानंतर त्यातील काही महत्त्वाचे मुद्दे ते म्हणजे भाजपच्या दुसऱ्या यादीमध्ये महाराष्ट्रातील एकूण वीस जणांसह एकूण बहात्तर जणांची घोषणा झाली आहे. नागपूरमधून नितीन गडकरींच्या नावावर शिक्कामोर्तब, पंकजा मुंडे यांना प्रदीर्घ प्रतीक्षा संपवून अखेर बीडमधून लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवलं जात आहे. विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांना मात्र पुन्हा संधी देण्यात आलेली नाहीये. मात्र मुंडे घराण्याकडेच या ठिकाणची जागा लढवण्यासाठी भाजपनं ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. मुंबईमधून गोपाळ शेट्टी आणि मनोज कोटक यांची तिकीटं मात्र पक्षानं कापली आहेत. आणि याच संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी खुद्द भाजपचे नेते प्रवीणजी दरेकर आपल्यासोबत आहेत. प्रवीणजी, आज खरं तर वीस जणांचा समावेश झालेला आहे भाजपच्या दुसऱ्या यादीमध्ये महाराष्ट्रातील दिग्गजांचा, यांच्यासोबत तुल्यबळ उमेदवार तर उतरतीलच, मात्र एकूणच ही नावं पाहिल्यानंतर भाजपची रणनीती नेमकी काय असेल, काय वाटतं आपल्याला?
नाही, मला वाटतं आपण बघा की पक्षाच्या ज्येष्ठ बुजुर्ग नेत्यांना सुद्धा या ठिकाणी पुन्हा उमेदवारी देऊन त्यांचा सन्मान झाला आहे.
हम्म. बर.
त्याचबरोबर पक्षाचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत अशांनाही त्या ठिकाणी त्यांनाही अपेक्षा नसेल अशा पद्धतीनं पक्षानं त्यांना उमेदवारी देऊन सन्मान केला आहे.
हम्म, हम्म. हम्म. बर.
आणि म्हणून भारतीय जनता पार्टी आपल्या पक्षातील ज्येष्ठांचा सन्मान करत पक्षासाठी ग्राउंडवर काम करणाऱ्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा सुद्धा विचार करणारा पक्ष आहे हे यादीवरनं दिसून येईल.
हम्म, हम्म. हम्म. बर.
आता स्मिता वाघ यांची उमेदवारी जर बघाल जळगावची तर त्या महिला जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं आहे, महिलांमध्ये महिलांचा सन्मान या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने केला आणि कुठलाही वशिला नाही, कोण मागे नाही अशा कार्यकर्तीला थेट विद्यमान खासदार असताना सुद्धा त्या ठिकाणी उमेदवारी दिली.
हो. हम्म, हम्म. हम्म,
म्हणजे मला वाटतं सर्वसमावेशक आणि व्यापक दृष्टिकोनातनं विचारपूर्वक उमेदवार पक्षाने दिले तसं मला वाटतं.
हम्म. बरोबर आहे. मात्र प्रीतम मुंडे यांना पुन्हा एकदा संधी न देणं आणि थेटपणे आता पंकजाजींना बीडमधून लोकसभेच्या रिंगणात उतरवणं, याकडे आपण कसं पाहताय?
त्या पंकजाताईंच्या बाबतीत आता तुम्ही उलट आमचं कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे.
कसं?
त्यावेळेला पंकजाताई या अपेक्षित असतात ना, झालं नाही की टीकेची झोड उठवली जाते.
हम्म, हम्म. बरं.
उलट आमच्या पंकजाताईंचा सन्मान झालेला आहे, त्या ज्येष्ठ नेते आहेत, राष्ट्रीय पातळीवर काम करतात आणि एक लोकाभिमुख अशा नेते आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता प्रीतमताईंचा सुद्धा सन्मान पक्ष करेल एका वेळेला तर दोन खासदार होऊ शकत नाहीत, परंतु प्रीतमताईंचा पण सन्मान निश्चितपणे पक्ष त्या ठिकाणी करेल.
हां हां बरोबर आहे, म्हणजे पक्ष एखादी दुसरी जबाबदारी देण्याची शक्यता. बरं, मुंबईतला मला एक प्रश्न करायचा आहे, गोपाळ शेट्टी आणि मनोज कोटक यांचे तिकीट पक्षानं का कापली?
नाही, आता मिहीर कोटेचाही पक्षाचेच कार्यकर्ते आहेत आणि पियुष गोयल हेही देश पातळीवर पक्षाची एक मोठी जबाबदारी सांभाळणारे नेतृत्व आहे.
हम्म हम्म हम्म
काही लोकांचं फ्रंटला पक्षाचं काम दिसतं, काही लोक पडद्यामागे पक्षाच्या जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडत असतात आणि त्याच्यामुळं जे काही केलंय ते विचारपूर्वक पक्ष करत असतो आणि भारतीय जनता पार्टी एका प्रक्रियेतनं त्या ठिकाणी उमेदवार निश्चित करत असते, टप्पे असतात, ते अंतिमतः अशा प्रकारचा निर्णय होत असतो.
हम्म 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 हां हां बरं प्रवीणजी, एका बाजूला सुधीर मुनगंटीवारांना एक भीती होती की आपल्याला रिंगणात उतरवलं जातं की काय, आणि अखेर यादीमध्ये म्हणजे दुसऱ्या यादीत त्यांच्या नावाचाही समावेश आहे. प्रवीणजी.
ना भीती काय, उलट सुधीर भाऊ सारख्या नेत्याला उमेदवारी देऊन सन्मान केलाय, याच्यामध्ये घाबरण्याचं काम काय आहे?
हम्म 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 हम्म
आणि सुधीर भाऊ आमचे लढवय्ये खेळाडू आहेत आणि त्याच्यावर जी मिळेल ती जबाबदारी लिलया पार पडणारा आमचा नेता आहे.
हम्म हम्म.
महाराष्ट्रात.